जळगाव शहरातील वाढत्या गुंडगिरीला मोडीत काढण्यासाठी पोलिसांची कसरत सुरू असून तरी सुद्धा गुंड हे ऐकायला तयार नाहीत. तसाच एक प्रकार जळगाव शहरातील कोल्हे हिल्स परिसर जवळ सिद्धिविनायक चौकात अज्ञान गुंडांनी एका गरीब नागरिकाची चायनीज गाडीचे नुकसान करून पलटी करून दिली. आमचे प्रतिनिधी यांनी चायनीज गाडी मालकास विचारले असता त्यांनी सांगितले की हे गुंड हे जवळचे आहेत, त्यांना कोणताही धाक राहिलेला नाही. तसेच पोलिसांनी त्यांना पकडले सुद्धा होते, परंतु काही जणांनी ओळख दाखवल्यामुळे पोलिसांना त्यांना सोडून द्यावे लागले असे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. परंतु पोलिसांचा धाक गुंडांना राहिलेला नाही. सिद्धिविनायक चौकात अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. दारू, सट्टा, पत्ता, गुटखा याचे प्रमाण वाढताना दिसत आहे. दरम्यान स्थानिक नागरिकांनी पोलीस स्टेशनला वारंवार तक्रार करून सुद्धा तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी कोणतेही कारवाई करण्यास तयार नाही असे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. थोड्या दिवसापूर्वी लहान बाळांना शिकवण्यासाठी डान्स क्लासेस त्या ठिकाणी सुरू झाले होते. त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे पण लावण्यात आले होते, परंतु अज्ञान गुंडांनी सुद्धा ते सीसीटीव्ही कॅमेरे फोडून त्या ठिकाणातील डान्स क्लासेस बंद करण्यात भाग पाडले. असे असताना सुद्धा तालुका पोलीस स्टेशन कारवाई का करत नाही अशी चर्चा स्थानिक नागरिकांकडून होत आहे.
कालच्या दिवशी ही घटना घडलेली आहे, तुमचा व्यवसाय आहे, तर हे नुकसान कोणी केलेलं आहे तुम्ही सांगू शकतात का?
आता हा सांगू शकतो बा मी, आहे थोडी थोडी बातमी आहे मला, पण नेमकं पाहिलेलं नाही. आणि मी रोडावर म्हणजे पोट भरासाठी व्यवसाय सुरू केलेला आहे, त्याच्यामुळे मी हातमजुरीवाला आहे.
तुम्ही हे 5-6 दिवसात झाली टपरी बनवलेली होती, याला किती खर्च लागला आणि आता किती नुकसान झालेलं आहे?
50,000 रुपयाचा खर्च लागलेला आहे. आता नुकसान जवळजवळ निम्मी नुकसान झालं आहे 30,000 रुपयापर्यंत.
बरं, तुम्ही कसला व्यवसाय चालू केलेला आहे इथं आणि कसं आहे
चायनीज सेंटरचा व्यवसाय चालू केलेला आहे आणि हातमजुरी मी पोट भरतो आज.
या अज्ञातांनी आपलं जे दुकान तोडलेलं आहे तर त्याबद्दल आपण काय सांगाल? पोलिसांनी आपल्याला काय सहकार्य केले?
पोलिसांनी फक्त आले आणि पाहून गेले बुवा, तर ते प्रूफ आणा एवढं म्हणताय.